नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण पाहत आहे महाराष्ट्र न्यूज. आज आपण आलेलो आहेत घोडेगावच्या म्हशीच्या बाजारामध्ये आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध असलेला घोडेगावचा हा म्हशीचा बाजार आहे. आणि घोडेगावच्या म्हशीचा बाजार आज कसा आहे आपण जाणून घेणार आहेत. आणि विशेष म्हणजे सध्या लोकसभा निवडणूक लागलेल्या आहेत आणि लोकसभा निवडणुकीचा फटका बाजारावर बसलेलाच आहे. आणि सध्या बाजार जो तडाखलेला होता तो आता उतरला आहे. आणि जर कोणाला म्हशी खरेदी करायची असतील तर घोडेगावचा बाजार स्वस्त झालेला आहे. आणि विशेष म्हणजे Shakil Shaikh यांच्याकडे जर तुम्ही खरेदी केली तर तुम्हाला खात्रीशीर आणि चांगल्या क्वालिटीच्या म्हशी मिळतील आणि त्याही एकदम स्वस्तात मिळतील. आता Shakil Shaikh यांचा व्यवहार नेमका कसा चालतो, त्यांचा खरेदी विक्रीचा व्यवहार कसा आहे, पारदर्शकता कशी, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहेत. हा व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग आपण बघूयात घोडेगावच्या बाजारामध्ये Shakil Shaikh यांचा नेमका कसा व्यवहार चालतो आणि सध्याचे बाजार कसा आहे हे तुम्हाला या व्हिडिओमधून कळणार आहेत. तर सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर बघूयात आपण नेमका घोडेगावचा बाजार आज कसा आहे आणि सध्या मार्केट कसं आहे हे आपण पाहूयात.
नमस्ते भाई.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
बरं बरं, काय सांगितलं यांचे?
आज आहे ना आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याकडे अंबड तालुक्यातील शेतकरी सचिन भाऊ चोरमले, चौथा टर्न आहे त्यांचा.
हां हां असं का?
आपल्या jijamata dairy फार्ममधून म्हशी खरेदी करायच्या.
हो का? हां हां
आज हे आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आले होते, म्हणजे रात्रीच आले होते ते, रात्री आपल्या ते गोठ्यावर मुक्कामाला होते आपल्या डेअरी फार्मवर.
असं ना? हो का? हां हां.
आणि आज त्यांनी आपल्याकडून या दोन वाघिणी खरेदी केलेल्या आहेत.
असं का?
14-14 लिटर दुधाच्या बोलीत आपण त्यांना 1,20,000 रुपयाच्या भावाने जोडा त्यांना खरेदी करून दिलेला आहे.
हां.
ते शेतकऱ्याकडून माहिती घ्या घोडेगाव बाजारविषयी आणि शकील भाईच्या व्यवहाराविषयी.
बरं बरं साहेब, कुठून आले तुम्ही?
तुमचं नाव काय, ॲड्रेस सांगा.
तालुका घोंगड हदगा, तालुका अंबड, जिल्हा जालना.
हां, परत एकदा नाव सांगा तुमचं.
सचिन चोरमले, घोंगड हदगा.
हां हां. बरं बरं, कसा व्यवहार वाटला तुम्हाला?
एकदम छान व्यवहार.
जर हेच दुसऱ्या जर बाजारात घेतल्या असत्या घोडेगाव सोडून तर कशा बसल्या असत्या?
आमच्याकडे हिचीच किंमत 1.50 1.40 सांगायला लागली.
असं का? भाईच्या माध्यमातून तुम्हाला व्यवहार कसा काय वाटला?
एकदम छान व्यवहार.
असं ना, अंगाच्या साड्याच्या बोलीवर.
सारे बोल,
बरं, तुमची राहण्याची सोय केली, काही अडचण?
काही अडचण नाही, राहण्या खाण्याची मस्त सोय केली.
बरं बरं, राहायला भरपूर रूम आहेत ना त्यांच्या?
हो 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 हो, बरोबर.
बरोबर. तरी शेतकरी मित्रांनो,
महाराष्ट्र शेतकरी बांधवाला शकील भाईच्या व्यवहाराविषयी काय सांगताल? jijamata dairy फार्ममध्ये पारदर्शक व्यवहार होते का?
100% पारदर्शी व्यवहार होतो त्यांच्या
हां हां
तुमची
विश्वासावर. आम्ही 2-3 म्हशी पाहिल्या, आम्ही स्वतः गेलो, आम्हाला एक म्हैस पाहिली, आम्ही त्यांनी काही सांगितलं नाही आम्हाला. हे गेल्यावर ते मला याच्यात बट्टा आहे, कारण इतके त्यांचे ते हे इथे बाजारात आहे हे व्यवहार होते त्यांचे.
हां. मित्रांनो, सचिन चोरमले यांनी शकील भाई संघ व्यवहार केलेला आहे आणि सगळ्या शेतकरी बांधवांना आपली विनंती आहे का तुम्ही बी त्यांच्या संघ व्यवहार करून पहा.